सतराशेला. तर मित्रांनो बघा एकवीसशे रुपये सांगायची किंमत होती, दादांनी सतराशेची खरेदी केली. पिल्लू सुंदर आहे बघा मित्रांनो, माल मस्त आहे. सांगायचे होते याचे.
हजार रुपये.
त्याने कितीला बोलले होते?
पंधराशे.
पंधराशे बोलले होते, हजारला घेतलाय मित्रांनो बघा.
पंधराशे.
तुम्ही सुरुवात तो केवढा व- सुरुवातीला तीन हजारला बोलला होता, पंधराशे ला घेतलाय.
तीन हजार.
नमस्कार मित्रांनो, Bokadwala Bhau या युट्यूब चॅनलवर तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा मनापासून स्वागत. मित्रांनो आज वार शुक्रवार रोजी आपण साक्रीच्या मार्केटला आलोय. आजच्या व्हिडिओमध्ये आपण शेळ्या, मेंढ्या आणि bokad यांची किंमत कव्हर करणार आहोत. तसेच मित्रांनो हे बघा, कळमकर दादा ते शिर्डी राहत्यावरून आज साक्रीला माल घ्यायला आलेले आहेत. बरीच गर्दी झालेली आहे, म्हणून आज व्हिडिओ बनवायला थोडा उशीर होऊन गेला मला. तर आजचा हा व्हिडिओ तुम्ही कुठे स्किप न करता शेवटपर्यंत पहा. तर मित्रांनो शिरोही पॅच मध्ये माल आणला दादांनी, बघा साक्रीला आणलेला आहे. जळगावचे दादा आहेत पारोळ्याचे. तर नेहमी शिरोही पॅच मध्ये बच्चे आणतात, एक नंबर बच्चे आहेत बघा, टॉप क्वालिटी माल आहे मित्रांनो, खूप सुंदर बच्चे आहेत बघा, एक नंबर बच्चे आहेत. काय रेंज सांगितले?
या का सहा प्रमाणे.
सहा प्रमाणे.
हा.
कितला प्रमाणे केलचे?
फायनल साडे पाच प्रमाणे देणार त्या.
साडेपाच प्रमाणे दिलेले आहेत. तर मित्रांनो सहा हजार सांगायचे आहेत, पाच साडेपाच ने दिलेले आहेत. माल चांगला आहे बघा, सुंदर माल आहे. तर मित्रांनो दादांनी या ठिकाणी बघा गावरान जातीमध्ये जोडे आणलेले, पिलं खूप सुंदर आहेत, bokad आहेत मित्रांनो, मोठा माल आहे, पाच महिन्याच्या आसपासचा माल आहे. कस काय बोलले दोघांचे
चौदा हजार.
देण्याचे?
देण्याचे बारा हजार.
कितीपर्यंत मागणी झालेली आहे?
दहा हजार बरोबर.
दहा हजार. तर मित्रांनो बघा चौदा हजार रुपये सांगायचे आहेत, दहा पर्यंत मागणी झालेली आहे, बाराच्या अपेक्षा आहे त्यांना. सहा हजार रुपये कानाचे, पिलू सुंदर आहेत बघा, माल चांगला आहे मित्रांनो, bokad आहे दोघं, छान माल आहे. तर मित्रांनो या ठिकाणी बोकडाची मागणी चालू आहे, सहा हजारला मागितलाय त्यांनी. केवढे बोलले मग? केवढ्याने बोलले?
का?
केवढ्याने बोलले?
नऊ हजार रुपया.
नऊ. तर मित्रांनो नऊ सांगायचे, सहा हजारला मागणी झालेली आहे. bokad आहे का? bokad आहे मित्रांनो. काय अपेक्षा आहे शेवट?
शेवट आठ.
आठच्या अपेक्षा मित्रांनो. पिल्ल सुंदर आहे बघा, माल मस्त आहे, सहाने मागून घेतला होता, आठच्या अपेक्षा दहा पिल्लू सुंदर आहे. या ठिकाणी बघा मित्रांनो कोकर आणले दादांनी, बच्चे आहेत, पाळण्याला एक माल आहे मित्रांनो, सुंदर माल आहे. तर मित्रांनो sakri पासून कावट म्हणून गाव आहे, तिथले दादा ते नेहमी माल आणतात मित्रांनो, खूप छान माल असतो बघा, पिल्ल सुंदर आहेत. काय रेंज सांगितली आज?
पाच हजार सांगितलं.
कस काय मागितले?
साडेतीन मागणी झाली.
का अपेक्षा मग तुम्हाला?
साडेचारची.
साडेचार पर्यंत सगळा टोटल लॉट झाला पाहिजे बुवा.
हो.
तर मित्रांनो बघा पाच हजार रुपये कानाचे सांगायचे दादांचे, तीन साडेतीन मागितले, पण साडेचार पावणे पाच टोटल मालचे त्यांना अपेक्षा आहे. पिल्ल सुंदर आहेत बघा मित्रांनो, खरेदी करा तर बार्गेनिंग करून घेणार दादा ते, माल मस्त आणला या ठिकाणी. तर मित्रांनो बघा अं, देवाला जोडी घेऊन चालले दादा ते, माल सुंदर आहे, मोठा माल आहे, दोघं मेंढे आहेत मित्रांनो, एक नंबर बच्चे या ठिकाणी सौदा झालेला आहे. कस काय बोललेले होते होते सुरुवातीला?
हो, सुरुवातला सात हजार.
सुरुवातीला काय बोलले होते? सात हजार रुपये. दादांनी केवढ्याला घेतला आता?
आता चार हजार सहाशे मध्ये.
चार हजार सहाशे ला एक नग घेतलेला आहे ना. हा, तर मित्रांनो बघा सात हजार रुपये नगाचे सांगायचे होते, चार सहाशे ला एक नग घेतला, शेहेचाळीसशे ला देवाला घेऊन चालले दादा ते, माल चांगला घेतला बघा, मोठा माल आहे, पिलू सुंदर आहे.
मित्रांनो, या ठिकाणी बघा, या नगाचा शोधा चालू आहे. पिल्लो का पिल्लो सुंदर आहे त्या ठिकाणी. कोकरे आहेत मित्रांनो सगळे. मागणी चालू आहे यांची, शोधा चालू आहे. दादा ते केवढ्याला मागतात पाहू आपण. पिल्लो खूप छान आहे. कस काय बोलले, काय रेंजने बोलले?
बोलले होते बाबाला साडेपाच नी.
बाबा कसे मागतायत?
बाबा काय बाबा केवढे मागे?
शेहेचाळीस. मित्रांनो, साडेपाच आणि शेहेचाळीस असा या ठिकाणी व्यवहार चालू आहे. का अपेक्षा आहे मग एक?
ते बाबाला सांगितलं शेवट पाच हजार प्रमाणे देऊन टाक.
थोडंफार घ्या ना करून मग मागे पुढे काय जवळ आहे बाबा बी तुम्ही बी आता
काय मा मागिले तर म्हणलं घेऊन टाका तुम्ही दुसऱ्याला मागितलं होते ना, घेऊन घ्या.
थोडंफार वाढवून घ्या ना मग तो. तर मित्रांनो बघा, शेहेचाळीसशे ने मागितले, समोरचा पाच हजार सांगतोय. पाच हजार प्रमाणे सोडून दिल टोटल लॉट असं शेहेचाळीसशे आणि पाच हजार असं त्यांचा शोध अडकला आहे. पाहू आपण मध्ये बार्गेनिंग करण्याचा प्रयत्न करू, झाला तर ठीक आहे. तर मित्रांनो बघा, पाच हजारची पाच हजार पाच हजार दादा ते करतायत. बाबा ते शेहेचाळीसशे ने मागवतोय. तुम्ही समोर चालू बोलू की अठ्ठेचाळीसशे ने टाकून द्या असं, पण दादा ते म्हणतात परवडत नाही. दोनशेचा फॉल्ट आहे मित्रांनो. पाहतो मी टाकण्याला सांगतो, टाकले तर ठीक, नाही तर मग काय नाईलाज होणार आहे शेवटी. आता अठ्ठेचाळीसशे रुपयाने मागून घेतलेत आम्ही, पाच हजारने सांगितलेत. तर मित्रांनो अठ्ठेचाळीसशे रुपयाप्रमाणे करण्याचा प्रयत्न करतोय मी. सांगून सांगतो त्यांना गाडी टाकून द्या. माल चांगला बघा, पिल्ल सुंदर आहेत. दोनशे वरून शोधा थोडासा मागे पुढे होतोय.
जाणार होत पाच हजाराने, पण आम्हाला ना पहिल्या सुरुवात मध्ये आलो होतो आम्ही बाजारमध्ये नेऊन बघू.
तर मित्रांनो माल सुंदर आहे. चार आठशे ने करण्याचा प्रयत्न केला मी, टाकून देतील ते. माल सुंदर बघा, एक नंबर माल आहे. तर मित्रांनो बघा, या ठिकाणी चार कोकरं आहेत. चार कोकरा साडेचार हजार रुपयाने मागितलेत आणि किती साडेपाच ने बोललेत का तुम्ही? साडेपाच ने बोललेले आहेत. पिल्ल सुंदर आहेत, माल मस्त आहे बघा मित्रांनो, एक नंबर माल आहे, खूप छान. या ठिकाणी मित्रांनो कोकरू मागितलं जात आहे. तीन हजार रुपये सांगायची किंमत आहे. केवढ्याला मागितलं दादा?
सोळाशे मागताय ते.
तर मित्रांनो सोळाशेला मागणी होते, तीन हजार रुपये सांगायची किंमत आहे. का अपेक्षा शेवट
तीन हजार सांगितले त्यांना मी.
कितीपर्यंत सोडणार?
अठ्ठावीसशे.
अठ्ठावीसशे. तर मित्रांनो अठ्ठावीसशेची अपेक्षा त्यांना, सोळाशेला मागणी झालेली. पिल्लू सुंदर आहे बघा मित्रांनो, सोळाशेला मागितलं होतं, अठ्ठावीसशेची अपेक्षा आहे. पिल्लू सुंदर आहे बघा, माल मस्त आहे. या कोकरांचा शोधा चालू होता या ठिकाणी. पिल्लू सुंदर आहेत मित्रांनो, माल मस्त आहे.
ऐकून तर घ्या,
पाहू आपण कितीला मागतायत दादा ते.
तुम्हाला साडेचार देऊ आम्ही. मान पुन्हा
केवढ्याला बोलले तुम्ही त्यांना? केवढ्याला बोलले?
साडेपाच ने सांग.
कस काय मागितलेत? कस काय मागितलेत
पाच हजार.
सगळे? घ्या ना मग थोडंफार मागे पुढे, काय एवढं?
सांगू राहिलो त्यांना,
काय बदल नाही, एकदम लास्टच आहे.
हा किती होईल
सांगू राहिलो कमी जास्त एक ह्याच्या होता का बच्ची तक रे
मित्रांनो? साडेपाच हजार रुपये कानाचे सांगायचे आहेत. टोटल लॉटचा शोधा चालू आहे आणि समोरचा व्यक्ती साडेपाच हजारने सांगतोय विकणारा आणि घेणारा पाचने मागतोय.
काय मान?
पाहू आपण शोधा खूप जवळ आहे, काय अडचण नाही, माल मस्त आहे मित्रांनो. सव्वा पाच ने समोरचा सांगतोय म्हणजे बावनशे पन्नास ने आणि पाच हजार रुपयाने दादांनी मागितलाय.
खाऊन घे
पिल्लू खूप सुंदर आहे, पाचला ते कमी नाही म्हणत आहे. एक नंबर बच्चे आहेत. घ्या थोडं वरती वाढवून द्या, द्या सोडून द्या, का आता जिगजिग नका करू एवढी.
त्यांना, ते सांग सव्वा पाच सांगून
सव्वा पाच ने सांगतात मित्रांनो ते.
हॅलो
तर मित्रांनो एक्कावन्न ने एकावन्नशे ने मागितला आहे आणि बावनशे ने समोरचा मागतोय, जवळ आहे.
आणि इमानदारी सांगतो.
पिल्ल सुंदर आहे. एकावन्नशे ने मागतायत ते, एकावन्नशे ने मागून निघून गेलेले आहेत आणि ते बावनशे बोलतायत. मित्रांनो, सौदा करून देण्याचा प्रयत्न करू आपण.
हॅलो.
मित्रांनो, बावनशे रुपयाला सांगून दिले. समोरचा एकवीसशेचा एकावन्नशे रुपयांनी मागून निघून गेलाय. बघा, पिल्लू सुंदर आहेत, माल मस्त आहे या ठिकाणी. मित्रांनो, या ठिकाणी पिल्ल आणलेत बघा. गावरान माल आहे मोठा, तीन चार महिन्याच्या आसपासचे कोकरे आहेत. पिल्ल सुंदर आहेत, माल मस्त आहे. साडेसात हजार रुपये, सात हजार रुपये कानाने माल सांगितलाय. दादा ते कसे मागतात पाहू आपण. साडेपाच बोलतायत दादा ते, साडेसात सांगायचे, साडेपाच बोलतायत. पिल्ल सुंदर आहेत मित्रांनो, लांब आहेत दादा ते थोडेसे, एक नंबर बच्चे आहेत. पाहू आपण शेवट कितीने शोधावतो. साडेपाच मागून घेतलेला आहे, सात हजार रुपये सांगायची किंमत आहे. पिल्ल सुंदर आहे बघा मित्रांनो, माल मस्त आहे. या बोकडाचा सुद्धा चालू आहे मित्रांनो. बघा, मोठा bokad आहे, सहा हजार रुपये सांगायची किंमत आहे आणि एकावन्नशे रुपयाला या ठिकाणी शोधा चालू आहे. दादा ते एकावन्नशे ला द्यायला तयार नाही आहेत.
सहा हजार रुपये फिक्स असेल, सहा हजार रुपये फिक्स.
सहा हजार रुपये फिक्स म्हणतात ते, एकावन्नशे ला मागितलाय. पाहू आपण शोधा कुठपर्यंत होतो याचा.
याच्यासाठी सांगलं मी. नाही.
बावनशे केले त्याने, बावनशे केले. शेवट किती बोलले
हो,
शेवट सहा हजार सांगा.
ते? किती बोलले?
शंभर कमी करून टाक सहा मध्ये.
ते बावनशे साडे साडेपाच.
शंभर कमी, हो शंभर,
तर मित्रांनो बावनशे रुपयाला मागितले,
शंभर कमी.
पाच नऊशे सांगता येते. मित्रांनो पाच नऊशे ने मागितलं आहे, समोरचा पाच नऊशे बोलतोय आणि साडेपाचचा सौदा या ठिकाणी चालू आहे. म्हणजे दादा ते जे विकत घेतात ते पाच हजार पाचशेला मागतायत आणि विकणारा पाच हजार नऊशे म्हणतोय. सहा हजारला शंभर कमी म्हणजे पाच हजार नऊशे, म्हणजे चारशे वरून या ठिकाणी चारशे वरून सौदा चालू आहे. तर मित्रांनो पिल्लं सुंदर आहे, माल मोठा आहे बघा. तर मित्रांनो त्यांना पाच सातशे पाच आठशे अशा अपेक्षा. पिल्लं सुंदर आहे बघा मित्रांनो, माल मोठा आहे, bokad आहे, लाल रंगामध्ये माल आहे. तर मित्रांनो मनमाडवरून दादा ते आलेत, वीस कोकरं त्यांनी घेतलेले आहेत. पिल्लं सुंदर आहे बघा, कारण की मनमाडला ना सध्या मेंढा पालन मोठ्या प्रमाणावर होत आहे. एक छोटा हत्ती म्हणतात, छोटा हत्ती घेऊन आलेले आहेत. पिल्लं खूप सुंदर आहेत. काय कानाचा माल आहे?
साडेपाच.
साडेपाच साडेपाच हजार रुपये कानाचा सरासरी.
सरासरी साडेपाच.
कमीत कमी आणि जास्तीत जास्त किती आहे?
कमीत कमी तीन हजार आहे आणि जास्तीत जास्त साडेपाच.
तीन हजाराचं कोणतं कोकरू आहे? काळं, हे काळा कोकरू तीन हजाराचं आहे मित्रांनो.
हा.
आणि बाकी साडेपाच हजार रुपये कानाची खरेदी त्यांची, म्हणजे व्यापारी त्यांना सहा सात हजार रुपये कानाने माल सांगितला असेल. पिल्लं सुंदर आहेत, पाळायला माल चाललाय बघा, एक नंबर माल आहे. तर मित्रांनो दादाने हे कोकरू खरेदी केलेलं आहे. यांच्यातूनच घेतलं का? यांच्यातूनच घेतलं.
तर मित्रांनो, बाजारातून कोकरू खरेदी केलेला आहे. काय किंमत बोललो त्याची?
याची किंमत तो सांगेल सांगेल होता साडेतीन.
साडेतीन. केवढ्याला घेतलंय मग आता?
अठराशे.
अठराशेला. तर मित्रांनो, साडेतीन हजार सांगायचे, अठराशेची खरेदी आहे दादाची. पिल्ल सुंदर आहे बघा मित्रांनो, माल मस्त आहे या ठिकाणी.
काय नाही, पाच नाही सव्वा पाच नाही मागते ते.
तर मित्रांनो, हे बघा, कोकरा आणले दादांनी नेहमीप्रमाणे, पण कसं आहे, व्यवस्थित मागणी नाही आज असं दादांचं म्हणणं आहे. पाच सव्वा पाच हजारने मागितले. काय अपेक्षा होती, कसं काय सांगायचं?
आमचे साडेसहा पर्यंत मागणी.
साडेसहा पर्यंत परवडणार होतो तुम्हाला. तर मित्रांनो बघा, साडेसहाची अपेक्षा होती, पण पाच साडेपाच ने मागितलेत. कमीत कमी सहा पर्यंत आला असता तर माल सोडून दिला असता. आणि पिल्ल सुंदर आहेत बघा, माल मस्त आणलाय आज, खूप छान पिल्ल आहेत. तर मित्रांनो, sakri बाजारामध्ये एक मोठा गेट आलेला आहे. दात चार दाताला bokad आहे, म्हणजे एक दोन वर्षाचा पुढचा माल मित्रांनो, दोन अडीच तीन वर्षाचा माल आहे. पिलू बघा, पिलू खूप सुंदर आहे, मोठा गेट आहे मित्रांनो, एक नंबर दिसायला एक नंबर आहे. मोंडा आहे, कमरेच्या हाईटला आहे. वजन जर पाहायला गेलं तर पन्नास किलोच्या पुढे भरून जाईल. पिलू खूप सुंदर आहे बघा, एक नंबर बच्चा आहे. कस काय बोलले त्याचे?
त्याला सांगायचं पंचावन्न आहे, ते आज पंचेचाळीसला आहे, सत्तावीसला मागेल.
केवढ्याला मागितलाय? सत्तावीस ला मागेल. तर मित्रांनो बघा, पंचावन्न हजार रुपये अपेक्षित किंमत आहे. पंचेचाळीस हजारला मागणी झालेली आहे, पंचेचाळीस हजारची अपेक्षा आहे त्यांना, पण सत्तावीस हजार पर्यंत दाव लागलाय, सत्तावीस तीस हजार पर्यंत दाव लागलाय आजच्या बाजारामध्ये. दादांनी सोडलेलं नाही, एक चाळीस पंचेचाळीस हजार पर्यंत झाला तर पिलू सोडून देणार आहे बघा. माल मस्त आहे मित्रांनो, गोड आहे, त्याच्यावर बसून चालला जाईल माणूस असा आहे मित्रांनो तो. रुबाब बघा त्याचा, एक नंबर रुबाब आहे. पिल्लू सुंदर आहे बघा, माल मस्त आहे. तर मित्रांनो या ठिकाणी बघा कोकरा आणलेले सुंदर आहेत मित्रांनो, पिल्ल एकदम छान आहेत, मोठा माल आहे. जवळजवळ तीन महिन्याच्या आसपासचे कोकरे आहेत मित्रांनो, तीन महिन्याच्या पुढचा माल आहे काही. हे बघा, हा काही तीन महिन्याचा पुढचा माल आहे, छान आहे फार्मिंगसाठी. गावरान जातीमध्ये एकाला शिंग आहेत फक्त, या बघा एकाला शिंग आहे, बाकी टोटल माल या ठिकाणी मोंडा आहे. पिल्लू खूप छान आहेत. कसं काय सांगितले, काय रेंजने सांगितले?
हा या साडेपाच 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 ने मागितले आम्ही.
साडेपाच ने सांगितलेत. केवढ्याने मागितलेत? हम्म
कितला मग सांगणार? सात सांगितले होते,
सात हजार सांगायचे, साडेपाच ने मागणी झालेली. का अपेक्षित किंमत आहे मग?
दिले गेले सर.
साडेपाच ने सोडून दिलेत का? तुम्ही टाकला का सगळा माल? कुठून येत तुम्ही? मनमाडवरून. तर मित्रांनो बघा, मनमाडचे दादा ते मेंढी पालन आहे त्यांचं. सात हजार रुपये अपेक्षित किंमत होती, पण साडेपाच हजार रुपये कानाने टोटल माल टाकला गेलेला आहे. मनमाडला फार्म आहे त्यांचा. जर मनमाड जाणार झालं तर शंभर टक्के त्यांचा फार्म करू करून माल छान घेतला बघा. हे दादा ते पिल्ल सुंदर घेतले दादांनी, साडेपाच हजार रुपये कानाने माल टाकला या. तर या ठिकाणी दादांनी जोडी घेतली मित्रांनो, दोघं bokad आहेत. माल बघा, माल खूप सुंदर आहे, पिल्ल छान आहेत. काय किंमत सांगितली त्यांनी?
बारा हजार सांगितले होते, दहा हजार दोनशे ला गेले.
बारा हजार सांगायची किंमत होती, दहा दोनशेला पाहायला माल चालला मित्रांनो. पिल्ल सुंदर आहेत बघा, एक नंबर माल आहे. तर मित्रांनो या ठिकाणी बघा पिल्ल विक्री झालेले आहे, पण दादा ते म्हणतात की परत घेऊन चालू आहे. दहा वीस रुपये पावती वाचवण्यासाठी खोटं बोलतायत दादा. त्या ठिकाणी बघा पिल्ल चांगले घेतलेले आहेत, दादांनी माल घेतलेला आहे टोटल. आणि हे दादा ते विकणार आहेत मित्रांनो, पाहू शकता ते दादा ते विकणार आहेत. आणि या दादांनी माल खरेदी केलेला आहे. काय रेंजने माल घेतला आता?
पाच हजार प्रमाणे माल घेतलेला आहे ना. तर मित्रांनो पाच प्रमाणे माल घेतला आहे आणि दादा ते बोलले की वापस घेऊन चाललोय पावती वाचवण्यासाठी. कसं आहे मग मार्केटला मालच नाही लावायचा ना, जर तुम्हाला पावती द्यायला जीवर असेल तर मार्केटला माल नाही लावायचा. पिल्लू सुंदर आहे बघा, पाच हजार प्रमाणे माल विक्री झालेला आहे. पिल्लू छान आहे त्या ठिकाणी. तर मित्रांनो दादांनी या ठिकाणी बारीक बच्चा घेतलाय बघा, पिल्लू सुंदर आहे. केवढ्याला बोलला होता व्यापारी?
पंधराशे.
तुम्ही सुरुवात तो केवढा सुरुवातीला तीन हजारला बोलला होता, पंधराशे ला घेतलाय.
तीन हजार.
तर मित्रांनो तीन हजार सांगायची किंमत आहे, पंधराशेची खरेदी. पिल्लू सुंदर आहे बघा, माल मस्त आहे मित्रांनो या ठिकाणी. तर मित्रांनो दादांनी मोठा bokad खरेदी केलाय. पिल्लू बघा, पिल्लू सुंदर आहे, माल मस्त आहे मित्रांनो या ठिकाणी. केवढ्याला बोलला होता व्यापारी?
व्यापारी आठला बोललो होता.
केवढ्याला घेतला तुम्ही?
सातला.
सात हजार. मित्रांनो आठ हजार सांगायची किंमत होती, दादांनी सात ला खरेदी केला. पिल्लू सुंदर बघा, माल मस्त. तर मित्रांनो दादांनी या ठिकाणी जोडी घेतली बघा, आठ हजार रुपये सांगायची किंमत होती. केवढ्याला? साडेसात, साडेसहा.
साडेसहा.
तर मित्रांनो साडेसहाची खरेदी, तेहतीसशे रुपये नग माल घेतलाय. पिल्लू सुंदर आहेत बघा या ठिकाणी. दादांनी sakri बाजारातून जोडी घेतली मित्रांनो, bokad आहेत, माल मस्त आहे बघा. केवढ्याला बोलले होते विकणारे?
ही तीन हजार बोलला होता.
हा तीन हजारला एक बोलले होते.
हा.
मग आता तुम्ही केवढ्याला घेतले?
पंधराशेला आहे.
पंधराशेला एक, म्हणजे तीन हजारला जोडी.
एक एक जोड.
तर मित्रांनो तीन हजार रुपये कानाचे सांगायचे होते, तर दादांनी तीन हजारला जोडी घेतली. पिल्लू सुंदर आहे बघा मित्रांनो, माल मस्त. तर दादांनी या ठिकाणी पिल्लू घेतलेले, मोकळा दाखवा, माल मस्त आहे बघा. याचे काय बोलले होते व्यापारी?
ते अठराशे का दोन हजार हा दोन हजार बोलला होता.
कि- केवढ्याला गेलचे मग?
बाराशे लागेल.
तर मित्रांनो दोन हजार सांगायची किंमत होती, हे बाराशे ला घेतलं. पिल्लू सुंदर आहे बघा, माल मस्त आहे. तर मित्रांनो बाबांनी या ठिकाणी बघा एक दूधपेते बच्चे घेतले, बच्चे खूप छान आहे मित्रांनो, bokad आहे दोघाच्या दोघं. व्यापारी केवढ्याला बोलला होता जोडीचे?
ती तीन होते नऊ हजार.
नऊ हजारात तीन होते. मी जोडी आता केवढ्याला घेतली?
ती साडेचार मध्ये.
साडेचार ला, म्हणजे बावीसशे रुपये कान. हा बावीसशे रुपये कान, म्हणजे व्यापारी तीन हजार रुपये नगाचा सांगत होता, तुम्हाला बावीसशे रुपये नग पडलाय माल. मित्रांनो पिल्लू सुंदर आहे बघा, बावीसशे रुपये नगाचे घेतले, एक नंबर माल आहे पाहायला. तर मित्रांनो दादांनी पाहायला एक प- पाट घेऊन चालले, तावट म्हणतात. पिल्लू छान आहे, सुंदर आहे मित्रांनो, पाट आहे. काय किंमत बोलतो व्यापारी? सांगायची काय होती हिचे?
तीन हजार सांगत दोन ला घेतले.
दोन ला घेतली. तर मित्रांनो तीन हजार सांगायची होती, दोनची खरेदी. पिल्लू सुंदर बघा, माल मस्त. मग दादांनी sakri बाजारातून bokad खरेदी केलाय. पिल्लू सुंदर बघा मित्रांनो, माल मस्त आहे. व्यापारी केवढ्याला बोललो ताई?
अहो व्यापारी बोलेल होता एकवीसशे.
मग कितला घेतात ते?
आता तो सतराशे मध्ये द्या.
सतराशेला. तर मित्रांनो बघा एकवीसशे रुपये सांगायची किंमत होती, दादांनी सतराशेची खरेदी केली. पिल्लू सुंदर आहे बघा मित्रांनो, माल मस्त आहे. दादांनी बघा मित्रांनो एक अं, शेळीला पाजायला बच्च घेतलेलं आहे, दूध पेता बच्च आहे, क्वालिटी छान आहे, गावरांमध्ये माल आहे. काय किंमत सांगायची होती याची?
हजार रुपये.
त्याने कितीला बोलले होते?
पंधराशे.
पंधराशे बोलले होते, हजारला घेतलाय. मित्रांनो बघा पंधराशे सांगायची होती, हजारची खरेदी. पिल्लू सुंदर घेतलं बघा, माल मस्त आहे मित्रांनो या ठिकाणी.
तर मित्रांनो, अशा प्रकारे sakri मार्केटला शेळ्या, मेंढ्या आणि कोकरांचे भाव होते. आशा करतो आजचा हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि आपल्या bokdawala bhau या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. मित्रांनो, जर तुम्ही या व्यवसायात नवीन असाल तर येत्या रविवारी आपल्या फार्मवर महाराष्ट्र व्यवसाय प्रशिक्षण मंडळाची शेळी, मेंढ्या आणि बोकड पालनाची ट्रेनिंग होणार आहे. ज्या लोकांना प्रशिक्षण घ्यायचं असेल अशा लोकांनी चौऱ्याऐंशी चौऱ्याऐंशी एक्याऐंशी झिरो पाच डबल झिरो या नंबरला आजच संपर्क करावा. धन्यवाद.